चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, CT INDIA MARATHI NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पुण्यामध्ये अ, पुण्यामध्ये आहे तर अ, विशेष अ, आहे की आप्पा पांचाळ यांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस साजरा होत आहे, तर जरा पुण्यामध्ये करत आहे, याविषयी काय सांगाल?
अ, आनंदाची गोष्ट आहे की अ, अशा छोट्या अशा अ, कार्यक्रमामधनं मोठ्या कार्यक्रमाकडे जाण्याची तुमची जी पद्धत आहे ती मला आवडते आहे. कारण पहिला कार्यक्रम मला वाटतं आपण आपल्या माझ्या घरी घेतलेला होता. तो असाच होता की लोकांचा सन्मान करण्यासाठी घेतलेला होता आणि आज आपण या साठे सभागृहामध्ये म्हणजे मोठ्या स्पॅनमध्ये आलेलो आहोत. ही आपल्या प्रगतीबद्दल आधी मी तुमचं अभिनंदन करते. त्याच्यानंतर आप्पा पांचाळ यांचा अठ्ठावन्न वाढदिवस आहे, तर आप्पा पांचाळ यांना माझ्याकडनं हार्दिक खूप खूप शुभेच्छा. अ, या कार्यक्रमानिमित्त तुम्ही जे क म्हणजे लेखक म्हणा किंवा कविता करणारे म्हणा, गायक म्हणा, यांचा जो सन्मान करताय आणि त्याच्याबद्दलही मला तुमचं आणि तुमच्या सगळ्या टीमचं कौतुक करावंसं वाटतंय. आणि तुम्ही त्यानिमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या वेगवेगळ्या लोकांचे सत्कारही करतायत, म्हणजे त्यांना तुम्ही प्रोत्साहन देऊन कामाला एक ऊर्जा त्यांची देत आहात आणि हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आपल्यापुरतं जगणं न करता तुम्ही पूर्ण समाजाला सोबत घेऊन जगण्याचं जे हे तुमचं सूत्र आहे ते खूपच सन्माननीय आणि आदरणीय आहे. त्याच्याबद्दल मला आपल्या सगळ्यांचं भरभरून कौतुक करावंसं वाटतंय. धन्यवाद.
ताई, अ, आता हे आप्पा पांचाळ यांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं CT INDIA MARATHI NEWS हे पूर्ण रि-, रिफ्रेश होतं आहे, चॅनलचा लोगो किंवा चॅनलचं, याविषयी काय सांगाल?
अ, तुमच्या धडपडीचं ते प्र- फळ आहे असं मी म्हणेन. तुम्ही जे यापुढे येऊन समाजासाठी काहीतरी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून करू इच्छिता आणि त्याचबरोबर जे काही स्वतःलाही रिफ्रेश करताय, तुमचं लोगो म्हणा, याच्या कार्यक्रमांच्या ह्याच्यात जे स्वतः रिफ्रेश करतायत ती आनंदाची बाब आहे आणि हे असं करत राहिलं पाहिजे आणि समाजापुढे येत राहिलं पाहिजे.
धन्यवाद ताई. या होत्या, अ, पुण्याच्या निलिमाताई शिखरखाने. धन्यवाद.
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.